नमस्कार, आपण पाहतायत Thalak varta. Badlapur पूर्व येथील प्रतिष्ठित अशा स्वानंद अर्णव हाऊसिंग सोसायटी येथे प्रशासनाकडून रहिवाशांची फसवणूक झाल्याची घटना उघडकीस आली आहे. सातबाऱ्यामध्ये फेरफार झाल्याचा आरोप हा रहिवाशांनी केला असून यामध्ये मूळ जागा ही रेल्वेच्या आरक्षणासाठी राखीव दाखवण्यात आल्याने रहिवाशांमध्ये चांगलीच संतापाची लाट उसळली असून प्रशासकीय अधिकारी यात जबाबदार आहेत, त्यावरती कारवाईची मागणी आता रहिवाशांनी केली आहे. सदरचे प्रकरण हे रहिवाशांच्या लक्षात येत त्यांनी या संदर्भात प्रशासनाला पत्राद्वारे कळवून झालेल्या प्रकरणात बदल करण्याची विनंती केली आहे. सातबाऱ्यामध्ये एकोणपन्नास अ ऐवजी एकोणपन्नास ब दाखवून रेल्वेसाठी राखीव असल्याचे दाखवण्यात आले आहे. सदर बाब वकिलांनी रहिवाशांना सांगताच रहिवाशांनी आता न्यायासाठी पाऊल उचलले असून या प्रकरणी आदित्य पाटील यांनी देखील या प्रकरणी दखल घेत न्यायासाठी आवाज उचलला आहे. एकंदरीत काय म्हणाले नागरिक, पहा सविस्तर.
सोसायटीचं कन्व्हेन्स डीड करण्यासाठी ॲडव्होकेट प्रदीप पाटील यांच्याकडे गेलो तेव्हा ते आम्हाला असे कळ कळले की सदर आमच्या सोसायटीचा हा सातबारा हा रेल्वेच्या नावावरती झालेला आहे व सदर हा घोटाळा झालेला आहे. तर भविष्यात सुद्धा रिडेव्हलपमेंट जेव्हा करण्यात येईल तेव्हा आमच्या सोसायटीच्या सातबाऱ्यावरती ही मुंबई रेल्वेची नाव दावा दावा असेल.
मग त्यामुळे काय होईल?
त्याच्यामुळे ही जी सातबारा चुकीच्या पद्धतीने रेल्वेच्या नावावर केलेली आहे त्यांचा सातबारा हा परत करून सोसायटीच्या नावे करण्यात यावे अशी आम्ही विनंती करण्या केलेली आहे.
आणि याच्यामध्ये जो पण दोषी असेल,
या दरम्यान जे काही आहे सदर आरोपी त्यांना योग्य शिक्षा द्यावी ही आमची विनंती आहे.
ऑफिसमध्ये जेव्हा आम्ही कन्व्हेन्स डीड करायला ॲडव्होकेट प्रदीप पाटील साहेबांकडे गेलो तेव्हा आम्हाला त्यांच्याकडनं कळवण्यात आलं की आमचा जो सातबारा एकोणपन्नास ब आहे त्याच्याऐवजी एकोणपन्नास अ दाखवून आमची जी जागा आहे तेरा गुंठे ती रेल्वेच्या प्राधिकरणात गेलेली होती. तर ही फसवणूक कुठेतरी थांबली पाहिजे आणि आमचा जो सातबारा आहे तो आमच्या नावावर परत झाला पाहिजे. आणि याच्यामध्ये जो पण जबाबदार असेल, प्रशासन अधिकारी असो की कोणी असो, त्यांच्यावर ही कार्यवाही झाली पाहिजे. आणि कुठल्याही परिस्थितीत आम्हाला स्वानंद अर्णवचा जो सातबारा आहे तो आमच्या जागेवर आला पाहिजे. आम्ही इथे असेच राहत नाही राहत राहत नाही आहोत. आमचे सगळ्यांचे फ्लॅट हे लोनवर आहेत, आम्ही ई एम I भरतोय. सो ही जागा आमच्या नावावर झाली पाहिजे आणि ज्यांना शिक्षा ह्या प्रकरणात जे आहेत त्यांना शिक्षा सगळ्यांना झाली पाहिजे.
या सोसायटी धारकांनी माझ्याकडे एक गेल्या सहा सात महिन्यापूर्वी याबद्दल तक्रार केली होती. त्याबद्दल त्यांनी लिगली प्रदीप पाटलांकडे पाठपुरावा केला तेव्हा ही गोष्ट निदर्शनास आली की जागेवर तर सातबारा आहे वेगळा आणि त्याच्यावरती दुसऱ्या सातबाऱ्याचं रिझर्वेशन टाकलं गेलं आहे. त्या संदर्भात त्यांनी अनेक ठिकाणी तक्रारी केली आहेत, आमदार साहेबांकडे सुद्धा तक्रार केली आहे.
त्यानंतर प्रत्येक विभागाकडे तक्रार केलेली आहे आणि त्याच हिशोबाने या विभागातील प्रतिनिधी या नात्याने आमची सुद्धा हीच मागणी राहील की हा जो काय प्रकार घडला आहे त्यामुळे येथील रहिवाशांना रिडेव्हलपमेंटच्या वेळेस हा त्रास, मोठा त्रास सहन करावा लागू शकतो आणि त्याच अनुषंगाने सामान्य माणसाची पिळवणूक कुठेतरी थांबली पाहिजे. त्याच प्रतिनिधी या नात्याने आम्ही त्यांच्यासोबत आहोत. या प्रक्रियेत त्यांना कोणत्याही प्रकारचा सहकार्य लागेल, सपोर्ट लागेल किंवा अजून कोणत्याही प्रकारची मदत लागेल तर त्यासाठी आम्ही त्यांच्या त्यांच्याबरोबर नेहमीच सदैव राहणार आणि ही पिळवणूक कुठेतरी थांबली पाहिजे, दोषींवर कारवाई झाली पाहिजे.
आमच्या सोसायटीच्या वतीने मी एकच विनंती करते, आम्ही लाखो रुपये भरून जे काही पैसे भरतोय आणि गवर म्हणजे जी काही फसवणूक होत आहे ती फसवणूक थांबवण्याची आम्ही कळकळीची विनंती करत आहोत. आणि जे काही कायदा जो काय असेल त्याने तुम्ही प्लीज ते करा, कंप्लीट करा. आणि जे काही सातबाऱ्यावर अ चा ब झालेला आहे ते जरा सातबारा सुधारून तुम्ही व्यवस्थित करून द्या.
कहना यह है कि कन्वे डीड करते समय हमें बहुत सारी परेशानियों का सामना करना पड़ा जब इन सारी बातों का हमको पता चला. तो मैं यही चाहती हूँ कि हमारी जो स्वानंद अर्णव सोसाइटी है उसमें कन्वे डीड करते समय हमारी सारी प्रॉब्लम सॉल्व होनी चाहिए और हमारी सोसाइटी को हमारा हक मिलना चाहिए, क्योंकि बहुत सारे लोग हैं जिन्होंने यहाँ पे पैसा बहुत सारा इन्वेस्ट किया है, तो वो हक हमारे को मिलना चाहिए.